नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, उद्या खूप दिवसांनी एक भव्य दिव्य आणि मोठं असं पारितोषिक असलेलं माननीय आमदार प्रभाकर घारगे साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त खटाव मानकेसरी मैदान संपन्न होणार आहे. मित्रांनो, एक आदत आणि एक बैल असं हे मैदान होणार आहे. या मैदानाचं पारितोषिक तुम्ही समोर बघताय, खूप चांगली अशी पारितोषिकं या मैदानाला आहेत. त्याच्यामुळे या मैदानात टॉपच्या आदत, टॉपचे ओपनचे बैल 100% आपल्याला बघायला भेटतील. तर मित्रांनो, या मैदानातील काही पैरे 100% फिक्स झाले. तर चला आता आपण बघूया या मैदानातील काही फिक्स.
तर मित्रांनो, पहिला 100% फिक्स झालेला पायरा संभाजीनगरचे आनबान शान लखन. मित्रांनो, लखनबद्दल आपल्याला माहितीच आहे, ज्या मैदानात जातो त्या मैदानात लखन गुलालात असतो. मित्रांनो, लखन उद्या पळणार आहे सुनील मोरे यांच्या रेहमानसोबत. रेहमानसुद्धा मित्रांनो टॉपचा नंदी आहे, त्याच्यामुळे ही गाडी उद्या नक्कीच गुलालात राहू शकते. तर मित्रांनो, पुढील टॉपचा नंदी आहे मानगरकरांचा वादळ. मित्रांनो, वादळसुद्धा या 2-3 महिन्यात खूप फॉर्ममध्ये आहे. ज्या मैदानात जातोय त्या मैदानात फायनलचा गुलाल करतोय, एक नंबरसुद्धा करतोय. तर मित्रांनो, उद्या वादळ आणि शास्त्री ही जोडी आपला पळताना दिसेल. शास्त्रीसुद्धा आदतला जबरदस्त पळतो, त्याच्यामुळे ही सुद्धा जोडी उद्या जबरदस्त पळताना दिसेल. तर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका नवमिंद केसरी bakasur याच्या पायऱ्याची आतुरता अखंड महाराष्ट्राला असते. तर मित्रांनो, उद्या bakasur चा पायरा तर फिक्स नाही, परंतु आतिश पाटील चिंचपाडा यांच्या आदत किंग सुंदरसोबत नाहीतर आदत किंग एक्का याच्यासोबत आपल्याला उद्या bakasur पळताना दिसेल. तर कशी वाटली व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्की व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.